I love नगर अपडेटमध्ये स्वागत. आज दिनांक 1 ऑक्टोबर, अहमदनगरमधील ठळक घडामोडी. मराठा आरक्षणावर महत्त्वाचा निर्णय, शिंदे समितीचा अहवाल सरकारने स्वीकारला. राज्यातील गोशाळांना प्रति गाय 50 रुपयांचं अनुदान, मंत्री Radhakrishna vikhe patil यांची माहिती. विधानसभेसाठी निवडणूक विभाग सज्ज, निवडणूक प्रक्रियेत सहभागी असणाऱ्या घटकांचं प्रशिक्षण सुरू. विरोधकांच्या काळात झालेली कामे निकृष्ट दर्जाची, आमदार आशुतोष काळे यांचा आरोप. नवरात्रोत्सवात मोहटादेवी मंदिर गाभाऱ्यातील व्हीआयपी दर्शन बंद, देवस्थान समितीचा निर्णय. महात्मा फुले कृषी विद्यापीठाकडून रब्बी हंगामासाठी बियाणे विक्री सुरू, बियाणे खरेदीचा लाभ घेण्याचे विद्यापीठाचे आवाहन. संगमनेर तालुक्यातल्या प्रत्येक गावात शक्ती अभियान राबवणार, डॉक्टर जयश्री थोरात यांची माहिती. शेतकऱ्यांना कापूस सोयाबीन अनुदान वितरण सुरू, पहिल्या टप्प्यात 2399 कोटींचं वाटप. राष्ट्रीय लोक अदालतीमध्ये नगर जिल्ह्याचा महाराष्ट्रात तिसरा क्रमांक, प्रलंबित 1386 प्रकरणं निकाली. अल्पवयीन मुलीची छेड, पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल, पाथर्डी तालुक्यातील घटना. असेच अपडेट्स मिळवण्यासाठी I love नगरच्या 7798300400 या नंबरवर मिस कॉल द्या.